तर आज आपण कधीही न फसणारा शंभर टक्के जाळीदार असा रवा आणि बेसनाचा dhokla बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधा आणि सोपा आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे माझं रेडीमेड बेसन पीठ आहे. त्यानंतर त्याच वाटीने बरोबर इथे आपल्याला अर्धी वाटी एकदम बारीक असा रवा वापरायचा आहे. एक वाटी बेसन, त्यासाठी अर्धी वाटी रवा इथे घेतलेला आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. एक मोठा चमचा यामध्ये साखर घालायची आहे आणि इथे मी अर्धा चमचा लिंबू सत्वस म्हणजे ज्याला सायट्रिक ॲसिड म्हणतो ते मी घेतलेलं आहे. कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली हे मिळून जाईल. त्यानंतर अगदी चिमूटभर इथे आपल्याला हळद वापरायची आहे. हळदीचं प्रमाण हे अगदी कमी ठेवायचं आहे, नाहीतर हळद आणि सोड्याचं रिॲक्शन झाल्यानंतर ढोकळ्याला रेड कलरचे पॅचेस येतात. त्यामुळे हळद थोडी कमी वापरायची आहे आणि हळद आपल्याला एकदम छान व्यवस्थित अशी पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून ढोकळ्याला रेड कलरचे पॅचेस येत नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व सुके जिन्नस मी मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी थोडं थोडं करूनच वापरायचं आहे. एकाच वेळेस जास्त पाणी घातलं की आपल्याला अंदाज येत नाही, त्यामुळे अगदी थोडं थोडं करून आपण पाणी घालणार आहोत आणि याचं असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर अजून मी यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि याचं बॅटर तयार करून घेते. तर हे पहा, इथे मी थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता आपण चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून बघू आणि बॅटरची कन्सिस्टन्सी आपण चेक करून पाहणार आहोत. तर इथे हे बॅटर आहे हे मला थोडंसं घट्ट वाटतंय, तर अजून यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत. साधारण तीन ते चार चमचे यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीचं फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे आपला जो dhokla आहे तो खाताना घशात अडकत नाही आणि मस्त मऊ आणि सॉफ्ट तयार होतो. तर पुन्हा एकदा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तेल छान एकजीव करून घेणार आहोत यामध्ये. तर हे पहा, तेल व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे बॅटर दहा मिनिटांसाठी साईडला झाकून ठेवू. तर इथे मी dhokla बनवण्यासाठी हे अशा पद्धतीचे एक स्टीलचं ताट घेतलेलं आहे. त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि सर्व साईडने व्यवस्थित असं आपण तेल ग्रीस करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर केकचा टीन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा dhokla तयार करू शकता किंवा अशा पद्धतीच्या ताटामध्ये सुद्धा बनवू शकता. तर dhokla आज आपण कढाईमध्ये वाफवणार आहोत. त्यासाठी कढाईमध्ये मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे आपले जे बॅटर आहे ते सुद्धा भिजवून दहा मिनिटं झालेले आहेत. पुन्हा बॅटर आपण हलकंसं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं बॅटर इथे घट्ट झालेलं आहे कारण यामध्ये आपण रवा वापरलेला होता. त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये पाव चमचा सोडा घालणार आहे. सोडा घातल्यानंतर एक चमचा यावर पाणी घालायचं आहे, जेणेकरून सोडा ॲक्टिवेट होतो आणि अशा पद्धतीने एकाच डिरेक्शनमध्ये आपल्याला हे बॅटर फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सोडा घातल्यानंतर बॅटर मस्त असं इथे आपलं फुललेलं आहे, छान फ्लफी तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने एकाच डिरेक्शनमध्ये बॅटर फिरवून घ्यायचं आहे आपल्याला.
मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं बॅटर तयार आहे. सोडा घातल्यानंतर जास्त वेळ न वाया घालवता लगेच आता आपण हे बॅटर ताटामध्ये ओतून घेणार आहोत. तर इथे आपल्या कढाईमध्ये पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण तेल लावलेलं ताट ठेवायचं आहे अशा पद्धतीने आणि तयार केलेलं बॅटर सर्व आपण या ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व बॅटर ह्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण मीडियम फ्लेमवर आपण वीस मिनिटांसाठी हा dhokla छान असा वाफवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तर इथे मी मीडियम फ्लेमवर वीस मिनिटांसाठी हा dhokla मस्त असा वाफवून घेतलेला आहे. त्यानंतर सुरीच्या मदतीने आपल्याला चेक करून बघायचं आहे. तुम्ही बघू शकता कुठेही सुरीला बॅटर लागत नाहीये, म्हणजे dhokla छान वाफवलाय. आता याला थोडं थंड करून घेऊ. तर dhokla थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊ. फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले. तेल चांगलं गरम झालं की एक चमचा मोहरी घालायची आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी एकदम बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये घालायच्या आहेत. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. दोन सुक्या लाल मिरच्या अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा आपल्याला हलक्याशा यामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीरसुद्धा हलकीशी आपण परतवून घेऊ. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये इथे मी एक चमचा साखर घेतलेली आहे. साखर घातल्यानंतर हे पाणी छान असं आता आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर इथे आपली मस्त अशी फोडणी बनवून तयार झालेली आहे. पाण्याला सुद्धा एक छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे पाणी थंड करून घेऊ. तर इथे आपला dhokla सुद्धा हलकासा थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर सुरीच्या मदतीने अशा पद्धतीने आपण चौकोनी पीसेसमध्ये याला कट करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या किंवा मोठ्या साईजमध्ये हा dhokla कट करून घेऊ शकतात. तर हे पहा, मस्त असा इथे आपला dhokla फुललेला आहे, छान जाळीदार बनवून तयार झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला एक पीस यातला काढून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा जाळीदार dhokla इथे तयार झालेला आहे, मस्त सॉफ्ट झालेला आहे, बघू शकता. हे पहा. तर हा dhokla खाताना अजिबात घशात वगैरे अडकत नाही, मस्त मौसूद बनवून तयार होतो. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करा, तुमचासुद्धा dhokla अशाच पद्धतीने मस्त जाळीदार बनवून तयार होईल. त्यानंतर आपण जी फोडणी तयार करून घेतलेली होती ती सर्व फोडणी आता आपण ह्या ढोकळ्यावर पसरवून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व साईडने व्यवस्थित अशी फोडणी घालून घ्यायची आहे. त्यानंतर सुरीच्या मदतीने ती फोडणी आपल्याला मस्त अशी स्प्रेड करून घ्यायची आहे, जेणेकरून जी मोहरी किंवा हिरवी मिरची असेल ती सर्व साईडने एकसारखी अशी लागली जाते. तर अशा पद्धतीने फोडणी इथे मी सर्व साईडने पसरवून घेतलेली आहे. तुम्हाला मी पुन्हा यातला एक पीस काढून दाखवते. तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार मग ती सॉफ्ट असा हा dhokla बनवून तयार झालेला आहे. हे पहा. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हा dhokla घरी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.